आणि मंडळी, आता चर्चा ईव्हीएमची. हो, तुम्ही म्हणाल की निवडणुका झाल्या, निकालही लागलेत, मग आता ईव्हीएमची चर्चा कशाला? तर थांबा मंडळी, ही चर्चा आम्ही करतोय कारण महाविकास आघाडी आहे. एकदम बरोबर ऐकलं. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून सर्वात जास्त टीका कशावर झाली असेल तर ती आहे ईव्हीएमवर. आणि आता तर महाविकास आघाडीनं याच ईव्हीएम विरोधात एल्गार पुकारलाय. मुंबई ते दिल्ली मोठ्या आंदोलनाची तयारीही सुरू केली आहे. मविआच्या तिन्ही पक्षांनी काय काय हालचाली सुरू केल्यात त्या आपण पाहणार आहोत. सुरुवात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजे ईव्हीएम विरोधातल्या लढाईसाठी तीव्र भूमिका घेतल्याचं आज दिसून आलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधानसभा निवडणुकीतल्या पराभूत उमेदवारांची आज बैठक बोलावण्यात आली होती. आता मागे हटायचं नाही तर लढायचं असा संदेश शरद पवारांनी पराभूत उमेदवारांना दिला. आजच्या बैठकीत निवडणुकीचे निकाल धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया सर्वच उमेदवारांनी मांडली. त्यांनी ईव्हीएम विरोधातला आपला रोष व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. या निवडणुकीत जितेंद्र आव्हाड आमदार म्हणून पुन्हा निवडून आलेले असले तरी त्यांनीही ईव्हीएम विरोधात आपली भूमिका मांडली. या उमेदवारांनी केलेल्या तक्रारी संदर्भात वकिलांची एक टीम तयार करण्याचा निर्णय हा शरद पवारांनी घेतल्याचं समजतं. राज्य पातळीवर आणि केंद्रीय पातळीवर कायदेशीर लढाई लढण्यासाठी वकिलांच्या दोन स्वतंत्र टीम्स तयार करण्यात येतील अशी सूत्रांची माहिती आहे. केवळ आरोप करण्यापेक्षा ईव्हीएम बाबत असलेले आक्षेप किंवा निवडणूक प्रक्रियेत घडलेल्या चुकीच्या बाबी याविरोधात पुरावे गोळा करण्याच्या सूचना या शरद पवारांकडून उमेदवारांना देण्यात आल्या. व्हीव्हीपॅट तपासणीसाठी अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत असल्यानं उमेदवारांनी तात्काळ व्हीव्हीपॅट तपासणीची मागणी करावी अशीही सूचना करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. पाहूयात या संदर्भात जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार या दोन आमदारांनी नेमकं काय म्हटलंय.
तर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ई व्ही एममध्ये जर घोट घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक सारा स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्याला आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ई व्ही एममध्ये काही नाही. त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
मैं हमेशा कहता था कि ये छोटे चुनाव है, वो हमेशा दे देंगे आपको और बड़ा चुनाव खा के लेके जाएंगे. जब लोकसभा के पहले कर्नाटका वगैरह कुछ चुनाव हुए, वो हम जीत लिए, हम भी हवा में चले गए. नहीं नहीं नहीं, ई वी एम बराबर, ई वी एम ई वी एम का इस्तेमाल लोगों को मूर्ख बनाने के लिए किया जाता है. यानी दाना डालो, पंछी लो, इधर से बड़ा हाथी मार लो.
आणि मंडळी, हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीतही इंडिया आघाडीला आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही ईव्हीएम विरोधात रणशिंग फुंकलंय. आम्हाला ईव्हीएम नको, आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान हवं अशी मागणी काँग्रेस अध्यक्षांनी केली आहे. दिल्लीतल्या तालकटोरा स्टेडियमवर संविधान रक्षक अभियान कार्यक्रमात बोलताना खरगेंनी ही मागणी केली. तसंच भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर बॅलेट पेपरवर मतदानाच्या मागणीसाठी मोहीम सुरू करण्याचे संकेतही त्यांनी दिले. पाहूयात मल्लिकार्जुन खरगे यांनी नेमकं काय म्हटलंय.
ये लोग जो अपना वोट दे रहे हैं वो वोट फजूल जा रहा है. नहीं, वो ईवीएम छोड़ दो, हमको ईवीएम पीवीएम कुछ नहीं, हमको होना बैलेट पेपर पे वोट बस. और राहुल गांधी जी के नेतृत्व में जैसा भारत जोड़ो यात्रा निक-, निकाले वैसा ही ये पेपर, बैलेट पेपर हमको चाहिए.
आणि आता बातमी किंबहुना ठाकरेंच्या शिवसेनेची. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांच्या पदरी आलेल्या दणदणीत पराभवाच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजे ईव्हीएम विरोधात मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात uddhav thackeray यांनी आज सूतोवाच केल्याची सूत्रांची माहिती आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या विधानसभा निवडणुकीतल्या पराभूत पंच्याहत्तर उमेदवारांची बैठक आज uddhav thackeray यांच्या मातोश्री निवासस्थानी बोलावण्यात आली होती. या बैठकीत पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम आणि मतमोजणी प्रक्रियेत झालेल्या गोंधळाविरोधात पाढाच वाचला. त्यानंतर uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांशी बोलून ईव्हीएम घोटाळ्याविरोधात तीव्र भूमिका घेण्याची तयारी दाखवली. ईव्हीएम आणि मतमोजणीत गोंधळ झालेल्या राज्यातल्या सर्व मतदारसंघात पराभूत उमेदवारांना व्हीव्हीपॅट मत-, मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाला अर्ज करण्याच्या सूचना करण्यात आल्या. त्यासाठी प्रत्येक पराभूत उमेदवाराला विशिष्ट नमुन्यातील पत्र हे निवडणूक आयोगाला पाठवण्याची सूचना करण्यात आली आहे. किमान पाच टक्के तरी व्हीव्हीपॅट मतांची तपासणी करावी असं उमेदवारांना सांगण्यात आलंय. पाहूयात त्या संदर्भात डोंबिवली मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसेनेचे पराभूत उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी काय माहिती दिली.
पंच्याहत्तर उमेदवार जे आज पराभूत झालेले आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला उद्धव साहेबांनी बोलवलं होतं. या प्रत्येक उमेदवाराकडनं झालेला त्यांच्या मतदारसंघातला घोळ उद्धव साहेबांनी जाणून घेतलेला आहे आणि प्रत्येक उमेदवाराचं म्हणणं एवढंच आहे की ईव्हीएमचा जो घोटाळा आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मतदान वाढलेलं आहे आणि ज्या पद्धतीने मतदानामध्ये तफावत दिसते त्याच्याबद्दल प्रत्येक मतदारसंघामध्ये व्ही व्ही पॅटची तपासणी करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना फॉर्म भरायला सांगितले आणि पाच टक्के प्रत्येक पराभूत मतदारसंघामध्ये पाच टक्के व्ही व्ही पॅटची तपासणी करण्याचे अर्ज आज आम्ही सगळे दाखल करणार आहोत.
म्हणजे तिन्ही पक्षांमध्ये काय हालचाली सुरू आहेत, काय घडामोडी होत आहेत तुम्ही पाहिलं. पण मल्लिकार्जुन खरगे आणि एकंदरीतच महाविकास आघाडीच्या ईव्हीएम विरोधातल्या भूमिकेला आज मोठा धक्का बसला आणि त्याचं कारण म्हणजे ईव्हीएम विरोधातील एक याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. कथित सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर व्ही के पॉल यांनी ही याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देताना कोर्टानं खडे बोल सुनावले. ज्याचा विजय होतो तो ईव्हीएमच्या बाजूने असतो आणि ज्याचा पराभव होतो तो ईव्हीएमवर आरोप करतो, अशी टिप्पणी कोर्टानं केली. पाहूयात पाहूयात कोर्टानं नेमकं काय म्हटलंय मीडिया सेंटरवर ग्राफिक्समध्ये. सुप्रीम कोर्टानं ईव्हीएमवर मोहर उमटवली आहे. आम्ही ही याचिका निकाली काढत आहोत असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. निवडणुका जिंकल्यावर ईव्हीएमशी छेडछाड झालेली नसते, निवडणुका हरल्यावरच ईव्हीएमची छेडछाड झालेली असते असं निरीक्षण नोंदवलंय. दोन हजार एकोणीस मध्ये चंद्राबाबू नायडूंचा पराभव झाल्यावर त्यांनी देखील हाच आरोप केला होता. आंध्र प्रदेशच्या यंदाच्या निवडणुकीत जगनमोहन रेड्डी यांचा पराभव झाल्यावर तेही ईव्हीएमशी छेडछाड झाल्याचा आरोप करतायत. म्हणजे आजचा आपला मुख्य विषय होता तो मुख्यमंत्री पदासाठी महायुतीत सुरू असलेली चढाओढ आणि त्यावरच होता आजचा आपला पहिला प्रश्न. त्यावर एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी सोशल मीडियावर शेकडो प्रतिक्रिया दिल्यात. त्यातील काही निवडक प्रतिक्रिया आपण पाहायच्या आहेत, त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. पण आधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता. आपला आजचा प्रश्न होता, एकनाथ शिंदेच्या नाराजीमुळे मुख्यमंत्री पदाचा निर्णय लांबणीवर पडतोय का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते आणि त्यावर आलेल्या प्रतिक्रिया आपण पाहतोय. एक्सवर प्रसाद बनकर म्हणतायत, हे महायुतीचं सरकार आहे, या सरकारमध्ये पदापेक्षा विकास कामांवर जास्त भर दिला जातो, त्यामुळे eknath shinde हे पदापेक्षा विकासावर लक्ष देणारे शिवसैनिक आहेत. एक्सवरच गायत्री भावसार म्हणतायत, मुळात शिंदे नाराज नाहीत. एक्सवरच विधानसभा स्पेशल या हँडलवरने काय म्हटलंय, केंद्राला फडणवीस नको आहेत म्हणून निर्णय लांबत आहे. यूट्यूबवर महादेव ढवले म्हणतायत, नाराज असले तरी काहीही फरक पडत नाही, या खेपेला भाजपकडे बहुमत आहे. यूट्यूबवर सोपान सपकाळ म्हणतात, यांच्या नाराजीचा भाजपला काहीही फरक पडत नाही. फेसबुकवर सूर्यकांत शहापूरकर म्हणतायत, ईडी आली रे म्हणा, बघा काय होतंय.
फेसबुकवरच केतकी सहस्त्रबुद्धे म्हणतायत, शिवसेना सतत मुख्यमंत्री पदावर अडून बसते, आधी उद्धव आता एकनाथ, आता तरी शिका, शिंदे उपमुख्यमंत्री होऊन काम करू शकतात, नाहीतर त्यांची अवस्था देखील उद्धव ठाकरेंसारखी होईल. फेसबुकवर राहुल खाडे म्हणतायत, मुख्यमंत्री फडणवीसच होणार आणि दोन दिवसात वादळ शांत होणार. आणि सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया पाहिल्यावर वेळ झाली आहे ती झिरोवरच्या पहिल्या प्रश्नावरचा पोल पाहण्यासाठी आणि त्यासाठी आपण आलोय पोल सेंटरला. आपला आजचा प्रश्न आपल्याला कल्पना आहे काय होता तो, एकनाथ शिंदेच्या नाराजीमुळे मुख्यमंत्री पदाचा निर्णय लांबणीवर पडतोय का? युट्यूबवर एकूण मतं आली दीड लाख, होय असं उत्तर दिलंय अठ्याहत्तर टक्के प्रेक्षकांनी आणि बावीस टक्के म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय, होय असं उत्तर दिलंय त्र्याऐंशी टक्के प्रेक्षकांनी आणि सतरा टक्के म्हणतायत नाही. एक्सवरचा कौल आपण पाहतोय, पासष्ट टक्के प्रेक्षक म्हणतायत होय, पस्तीस टक्के म्हणतायत नाही. आणि फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय, एकोणपन्नास टक्के प्रेक्षक म्हणतायत होय आणि एकावन्न टक्के म्हणतायत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.